मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून महाविकास आघाडीचे नेते धास्तावलेले आहेत. काहीही करून लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचे प्रयत्न यांच्याकडून होत आहेत. बदलापूर येथे झालेल्या निदर्शनावेळी आंदोलकांकडून लाडकी बहीण योजनेचे पोस्टर झळकवण्यात येत होते. सामान्य नागरिकांकडून असे प्रकार केले जात नाहीत. बदलापूरची घटना योगायोग आहे की नियोजित डाव असा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित करीत बंद पुकारून हिंसाचार माजवण्याच्या महाविकास आघाडीच्या राजकारणाला बळी न पडता राज्यात शांतता राखावी असे आवाहन देखील केले.
अध्यक्ष बोलले त्या पद्धतीने आणि मी सुरुवातच त्या पद्धतीने केली की ज्या सुप्रियाताईंच्या मेहबूब शेख त्याच्यावरती आरोप आहे, तरी देखील तुम्ही त्या केसमध्ये किंवा ज्या काही घटना त्यांच्या कार्यकाळात घडल्या तेव्हा साधं तुम्ही एखादं म्हणजे त्याचा निषेध करण्यासाठीचं सुद्धा स्टेटमेंट देत नाही. आपल्यापैकीच ज्या पश्चिम बंगालची घटना मागच्या आठवड्यात घडली तेव्हाही त्यांना विचारण्यात आलं, त्याच्यावरती त्यांनी मौन धारण केलं होतं आणि आत्ताच एवढं काय संवेदनशीलता होती जेव्हा आपला जो निर्भयाचा निधी त्यातून स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये जे काही सुरक्षा रक्षक आहेत, गाड्या ज्या आहेत त्या सुप्रियाताईंच्या ताफ्यातल्या ह्या आपल्या महिलांच्या निर्भया फंडातल्या आहेत.
हाच न्याय जर द्यायचा ठरलं तर बदलापूर घटनेवरती भाजपनं सुद्धा आंदोलन करायला पाहिजे होतं.
त्यामध्ये आमचे लोक होते ना आंदोलनात, नाही शांततेने.
तिकडे
हे बघा, आंदोलन आम्हाला निषेध करायचा आहे आणि ही घटना चुकीची आहे, महिला प्रोटेक्ट झाल्या पाहिजे, ही भावना आमची सगळ्यांची आहे.
सगळ्यात अगोदर आमच्या प्रदेशाध्यक्ष तिथे
पण
ऍक्च्युली
गेल्या.
ऍक्च्युली गोष्ट अशी आहे की तुम्ही जे बोलताय म्हणून बोलतोय मी, त्यांना मदत करण्यासाठी
त्यांना मेघनाताईंना बोलूया. इकडे कॅमेरा डिस्टर्ब होऊन जातो.
हे बघा, ह्या घटनेचा आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा कुणीही समर्थन करणारच नाही. पण
ट्यूट दिसलं नाही कुठं. ट्यूट वगैरे सोशल मीडियावर काही निषेध व्यक्त नाही.
नाही नाही,
आता आमच्या सरकारने तात्काळ कारवाई केली. ज्या पोलिसांनी गिरीश महाजन त्या ठिकाणी सगळी परिस्थिती शांततेनं हाताळण्यासाठी गेले, आमचे
आमचे गिरीश महाजन तिकडे जाऊन आले.
नाही, आंदोलन करण्यासाठी म्हणतोय.
प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी गेले.
म्हणजे बदलापूर घटना यापूर्वी जेव्हा अशा घटना घडायच्या तेव्हा भाजप गाव, तांडा, वस्ती, शहर, क्रांती चौक सगळीकडे आंदोलन करायचे जोरात.
सगळीकडे आंदोलन चालू आहे.
मात्र बदलापूर प्रकरणात भाजपनं असं काहीच केलं नाही.
रस्त्यावर कुठे आले नाही असं त्यांचं म्हणणं.
तुम्ही विरोधी बाकावर असतात काय केलं असतं यावेळेस? हीच कंडिशन रंगा.
आम्ही सुद्धा की ह्या घटनेचं आम्ही काही समर्थन करत नाहीये आणि कारवाई झालेली आहे. आता पोलिसांना जे त्या ठिकाणचे अधिकारी सस्पेंड केलेले आहेत ते तातडीने हा जो काही आरोपीवरती फास्ट ट्रॅकमध्ये सगळे काही खटला चालवण्यात येणार आहे, त्याला तात्काळ शिक्षा होणार आहे. त्यामुळे सगळं काही होत आहे सरकार.
ताई, आता याला जोडून एक विषय असा आहे की.